मच्छीवाल्यांच्या इथं आले आता. मासे काय आहेत बघूया.
आणि आमची आजी भेटली.
पिशवी आण.
हा बघा मोठा पोपट आहे, हाप आहे, हा मोठा आहे, चांगला
कुठला आहे तो? रवे
नाही पोपट आहे.
पोपट आहे, पोपट आहे. आणि हे झिंगे आहेत, मोठे मोठे झिंगे.
पोपट आहे तो.
किती दोनच आहेत झिंगे. आणि अंडी, ही अंडी कोण खायची एवढी?
याच्यातलीच अंडी असतील तिथे.
हा त्याचीच अंडी आहेत.
हा,
मला मुऱ्या घे म्हातारी कडून.
मुऱ्या झिंग्या
मुऱ्या नाहीत त्या, झिंगे आहेत त्या. ए मावशे बघ त्याचं वजन.
म्हातारा आहे का तो? आज आलाय का?
नाही.
नाही आला तो, कुठे गेला आज काय माहिती.
येईल मला वाटतं.
आणि हिच्याकडे काय आहे? तर होती ना गेली.
ना कुठे म्हातारे?
हा ही मावशी आहे
तुझं बारे कशी नाही ये पडशील तर बारे कशी नाही बीस.
का? मग मुंबईला जायचंय, रात्र होईल.
बाबा बाबा तुम्ही तर
पडशील रे.
नाही नाही तिकडे कोण होतं ना त्या साईडला, तिकडे पण नाही कोण आलेल्या काय मच्छीवाल्या गेल्या काय?
अश्विनी त्याला लिहिलं का? हो, आज मच्छीच नाही. पन्नास रुपये पावशेर.
मासं धरू नको बरं का, यांच्या नादी लागून. शाळे शाळा शिक
<laughs> मासेदार मासेमारी पण व्यवसाय चांगला आहे.
बरं का.
किती आहे? ओ हे बघा काय बोलते मावशी, बघा
किती आहे?
किलो सगळा दोन किलो भरल.
सगळा दोन किलो म्हणती.
शेपटीचा अर्धा किलो आहे त्याची. काप
अर्धा किलो काय
शेपटीचा शेपटी कापून दे ना.
शेपटी, शेपटी कापून लाव का वजन कर.
हा ना शेपटी वजन देती.
इ तोडू ना, तोडू का शेपटी?
काय आहे?
हा तोडी ते मग तरी तरी बघ किती भरतोय.
तोड आणि वजन कर शेपटी.
त्याचा पोटला केवढा आहे.
खाली काय कट टाकलंय ते वजन याच्यात?
नाही तो पासच काय
तो बघ अशी तोडी दे. <laughs>
<laughs>
नाही ना, तरी तेवढाच आहे बघा.
हा तरी तेवढाच आहे तो. एक काय पिशवी टाकलीस त्याच्यात काय तो अर्धा किलो आहे का? हा
ये
कमी आहे दोन किलोला,
हा मग
दीड किलो आहे.
<laughs> दीड किलो आहे.
बरं घ्या
किती आहे वजन?
घ्या ना मग दीड किलो देते ना.
कसा किलो तो?
तीनशे नाही नाही मग असं नाही नाही
हे तीनशेनीच म्हणती. गप मावशे बघू ना हातात, मी घेऊन नाही पळून जाणार लगेच. हा झिंगा बघा किती मोठा आहे यार.
याच्यापेक्षा याच्यापेक्षा मोठे असायचा.
नाही ना.
अंडी कशी?
हा पन्नास रुपये पावशेर.
अंडी
हे बघा, आणि या झिंग्याचे हे नांगे, झिंग्याचे नांगे आहेत हे, है ना? एकच आहे पण खाणार का एकच? हो त्याचं सांगा लवकर, बघा काय ते.
काप.
दीड किलोचे.
मग कापायला तिकडेच घेता काय?
पुढं मुंबईला आम्ही कसा कापू?
तिकडे काय करू नका, बोट कापलं तर
नाही कापणार वाल्या, प्रॅक्टिस आहे तुम्हाला.
पण घाण गुण काढायला लागेल त्याला
घाण काढले ना त्यातली सगळी. या माशाचा खवला बघा किती मोठा मोठा आहे, एक एक रुपया इतका साईज आहे त्याचा.
दोन रुपयाचा डॉलर आहे.
दोन रुपयाचा डॉलर हा बघा, आहे ना किती मोठा आहे. तर मासा किती किलोचा असेल? मला वाटतं दहा एक किलोचा तरी असायला हवा.
नाही,
एवढा.
पाच सात सात आठ किलोचा होता का?
तीन चार किलो जात
हा पाच किलो.
नाही एवढा नसेल, मोठा असेल हो.
आपल्या.
घेतलाय आता हा मासा,
मग पूर्ण घेतला असता पूर्ण.
मग घेतला असता, आम्ही खातो.
मग
मग लवकर जायचं ना.
अरे काम करून साफसफाई.
नेलेला मागं सात किलोचा गेल्या वर्षी यांनी आणलेला, मग सगळ्यांना वाटला मी.
तो गाव गावत्या होता, गावत्या. हम्म.
मग एक वर्ष पण गेल्या वर्षी तो गुढीपाडवाच होता ना, गुढीपाडवाचा दिवस होता गेल्या वर्षी.
गुढीपाडव्याला, गुढीपाडव्याचा दिवस होतो.
हा या गा हा या ढाब्याचं ओपनिंग होतं म्हणून आलेले.
या पिंट्याचं ओपनिंग होतं, या गाण्याचं उद्घाटन होतं.
आणि असे असेच एक मच्छीवाले चाललेले आहे ना रस्त्याने पिशवीत घेऊन.
एक मच्छीवाला चालला होता गोणी घेऊन, तुमचा आपला मठचाच होता.
सात किलोचा मासा होता तो, तेवढा त्यांनी आणला. मग काय खाणार किती, बापरे, कोणा कोणाला किती वाटला मी सगळ्यांना, पर सगळ्या नातेवाईकांना दिला थोडा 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 थोडा.
गावत्या गावत्या चविष्ट बरं का.
तो गवत्या गवत्या मासा होता. तो मासा मावशी कितीला दिला असेल?
कांदे कितीला
अडीचशे रुपयाला दिला यांना.
अडीचशे रुपये दिला.
बेवडी असतील.
हो, कारण आणि त्या दिवशी
हा एवढाच होता. आणि मी ओळखीचा होता,
हा मग हा म्हणूनच.
त्या दिवशी
ओळखीचा. त्याला म्हटलं गुढीपाडवा उपास आहे.
हा उपास आहे, कोण खाणार आहे कोण नाही घेणार, तो पण बोलला जा घेऊन. आणि हा बाजूचा मच्छीवाला आहे ना मासे बाबा, तो म्हणतो या माशाचे मी दीड एक हजार तरी बनवले असते विकून
बनवले असते त्यांनी.
पण तिकून माल कुठून आणतो.
विकून.
माल तिकडून आणतोय.
माशाचा एक एक पीस बघा किती मोठा मोठा झालाय. त्याचे आता मधून चार चार पाच पाच तुकडे चालले ते बघा, किती मोठा मासा होता हा. हम्म हम्म मच्छी घेतलेली आहे आणि आता इथे ठेवते, एसी चालू करणार आणि बसणार. तर त्या मावशीला आता मी बाय करते. ए मावशी बाय.
हा बाय बाय.
हा तुझा गिफ्ट मी पाठवून देणार हा, नक्की नक्की नक्की.
हा हा चालेल.
हा तिला मी बोलली तुला काय गिफ्ट आणू मुंबईवरून, तर ती बोलली काय आणायचं ते आणा. तर मी म्हटलं तुला एक गळ्यातलं मंगळसूत्र मी आणेल, म्हणजे बेंटेक्सचं वगैरे असं भेटतं ना ते. तर ती बोलली चालेल, तुला जे आणायचं ते आण, मग आणेल. ठीक आहे चला. आता आलो माळशेजच्या बोगद्यात आणि ही आहे आपल्या महाराजांची पदस्पर्शाने पावन झालेली खिंड. म्हणजे महाराज इथून आपल्या गेलेले आहेत या खिंडीतून. हे बघा इथून असा रस्ता गेलाय. आता आता तो रस्ता दिसत नाही पण पहिले गेलेले. म्हणून इथं महाराजांचं हे बघा तसबीर लावलेली आहे. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली खिंड. पावन खिंड नाही बरं का, पावन खिंड वेगळी आहे. इथं आता मी आलेली आहे नर्सरीमध्ये, झाडांची नर्सरी. तर इथं बघा सर्व प्रकारची झाडं आहेत, नारळाचं पण आहे. तर मला गुलाबाचं घ्यायचं आहे, तर मी गुलाबाचं कुठे आहे ते बघते पहिले.
इथे सगळी फळांचीच आहेत, मला फुलांची हवेत. गुलाबाचं झाड कुठे आहे? तिकडे आहे. इथून जाऊ काशी? गरम बघ काय होतं इथं, वाफ किती मारते. बदामी आंबा, सोनपरी, सगळ्या झाडांची नावं पण लिहिलेली आहेत. हे बघा, लिंबाचं पण आहे. हा, हे झाड बघा किती सुंदर आहे आणि याला फुलं बघा, वाव मस्त ना. अरे देवा, बघा आता काय <laughs> नकली फुल ठेवलंय त्याच्यामध्ये प्लास्टिकचं. मी म्हटलं की खरंच फुल आलंय का काय. अहो सगळ्या आंबेच आहेत हो इथं. नर्सरी बरीच अशी ही मोठी आहे आणि आम्ही इथंच इथूनच सगळी झाडं घेऊन जातो नेहमी. पण आता गुलाबाचं काय मिळेना झालंय. तिथे एक आहे, पण बघूया चला कोण आहे का नाही तिथं. हे दादा आलेत आता, आता यांना विचारूया. गुलाबाची झाडं दादा,
गुलाबाचे नाही ना एवढं उन्हात नाही.
अहो काहीतरी द्या आता, तुमच्यातली द्या आम्हाला लावायला, काही इच्छा करा. मी लय आशेने आले, मला झाड झाड पाहिजे होतं, मला गुलाबाचं आणि असं ते ह्याचं पण पाहिजे होतं, ते ते चिनी गुलाब, ते बघा ते लटकवलंय जसं.
कसलं? चिनी गुलाब असेल कुठं तरी.
तुमच्या इथं असेल जमिनीत तर ती द्या एखादी फांदी बिंदी. आणि असे हे गुलाब असेल तरी चालेल.
कुठले? सदाफुली.
सदाफुली गुलाब आहे का ही? हे नाही, हे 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 बघा, हे
ते नाही ना गुलाब.
छोटी छोटी आहेत ना. आता यांच्याकडे गुलाब अवेलेबल नाही आहे, तर बघू आता त्यांच्याकडून काहीतरी घेतेच मी, पण गुलाब नेणार मी, आपलेच आहेत. दादा तुमच्या नर्सरीचं नाव काय हो? वृक्षवल्ली. अरे वा, नाव पण मस्त ठेवलेली आहे वृक्षावरूनच.
कृत्रिम.
अहो इथं झाड हे ठेवलंय बघा, त्याच्याकडून प्लास्टिकचं फुल. मी म्हणलं काय फुल आलंय भारी, काय मस्त. मी गेले.
नाही, फुलं त्याला चांगली आहेत.
हा येतात
फुलं येतात त्याला चांगली.
हम्म.
बाय. हां,
याला किती वर्षांनी तरी फळ येतं?
एक दोन वर्ष.
हा,
फुलं आले म्हटल्यावरती लिंब पण लवकर येतील.
असं काही नसतंय.
काही नाही.
लिंब येतील का पण याला आता बघू द्या. पण ह्याची जर बरं वाटत होते जरा जास्त फांद्या फुटलेल्या.
मग ते त्यांनी उगाच काढून दिलं.
घ्या तोच घ्या, चला जाऊ द्या. किती यायचे? तर आम्ही घाटकोपर डेपो जवळ आता आलेलो आहोत आणि इथं सिग्नल लागलाय आम्हाला. वाजलेत आता साडेसात, तर संध्याकाळचे साडेसात वाजलेत. टायगर आता माझा तिथेच उभा आहे रस्त्यावर, आपली गाडी जिथे असते तिथंच. सुमित तिथंच त्याला घेऊन उभा राहिलेला आहे. आम्ही इथे आलेलो आहोत, घरी पोहोचलोय. आणि माझा टायगर बघा, हा बघा, हा बघा आलाय, हा बघा आलाय.
अरे बाबल्या चांगली. ए तुला जायचं, जा, एकटाच जा, एकटाच जा, एकटाच जा, एकटाच जा, एकटाच जा. इकडे लवकर, इकडे या, इकडे या, इकडे इकडे इकडे.
अरे हे तोडून टाकलं यांनी,
तू जातो, तू जातो. हा मग ते निघतोय सारखा, काय करू आम्ही?
त्यासाठी ती टेप आहे ना.
आपण खुश झालो. हा बघ, हा काल रडत होता ना, हा काल रडत होता ना. बाबला इकडे ये लवकर, इकडे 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 इकडे. पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे. किती खुश झालाय, किती खुश झालाय. इकडेच होतास तू. हा हा ए आबा टायगर, आबा उड्या मारतो, लवकर ये, लवकर ये.
तो तो राजा आहे, आहे त्यांना बोलवा.
इकडे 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 इकडे. किती आनंद झालाय. हा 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 गाडीत जातो जातो, गाडीत जातो जातो.
मगातपासून तर इकडे तू बाई कोण येते कोण नाही.
तुला जायचंय, जायचंय. राजा बसलाय तिकडं तो बघा. बाबल्या हे थांब, तू टेम्पो येतोय, थांब. अरे बाबा कुठून चाललास? हे पोरा चल, चला, चल चल घरी, चला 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 चला.
दरवाजा बंद कर.
अरे टायगर उतर, चल लवकर, उठ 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 उठ. टायगर चल घरी, चल चल लवकर, सीधा नो नो, चल लवकर, नाही तर मी जाईल परत घरी. जाऊ घरी, जाऊ घरी, चल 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 डायरेक्ट घरी, डायरेक्ट घरी. भागो भागो हो. हे चल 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 चल. हे बाबलीला खाऊ आणलाय बघ, खाऊ आणलाय. हे बघा, मी प्रांजलीमधून येताना आहे ना टायगरला सुद्धा एक लस्सी घेतलेली आणि माझ्या तागडीला लस्सी खूप आवडते ना बाबली. हे बघ, आले माझ्या गोल्या, आले माझ्या गोल्या, ये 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 ये.
हम्म.
तागुलीची नाही पप्पू घेणार. ये गोऱ्या, या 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 या. टायगर बघ, टायगर बघ, मला घे, मी नाही तुला घेणार. नाही नाही, या या या.
अगं त्याने आंघोळ नाही करत तो गोऱ्या.
असू द्या, गोऱ्या आहे तरी पण एवढा आंघोळ नाही करत तरी गोरा गोरा आहे. हा मग मी तुम्हाला बिस्किट देते, खा. तू पण खाणार?
तिला दे.
तू पण खा त्यांच्या बरोबर. तू खा जा. जर येड्या येडा तर येडाच आहे नुसता. गोऱ्या तू खा फटाफट, टायगर तू पण खा फटाफट. सगळ्यांनी खावा, सगळे येऊन भेटले तिथं आहे ना. खाली पण चक्या आलेला रडत होता. सगळ्यांना भेटले, माझी सगळी पोरं भेटलीत मला, खालची पण इथली पण. आता जेवण बनवायचंय, आता घड्याळ नाही हातात, आठ वाजले. गावावरून आणलेली मच्छी मी इथं बघा कालवण करण्यासाठी कालवणासाठी फ्राय केले एवढी ताट भरून. आणि इथं ही खाण्यासाठी आहे. आणि इथं अंडीसुद्धा आहे, थोडीशी अंडी घेतलेली मी, जास्त अंडी नाही घेतली मच्छीची. आता इथं कालवण ठेवलं आहे कढायला, फोडणी वगैरे देऊन त्यामध्ये ही मच्छी आपल्याला सोडून घ्यायची. तर मी अशीच करते, कारण ही गावची मच्छी आहे ना, गोड्या पाण्यातली, ती अशीच करायची असते. आणि अर्धी अंडी बघा इथं मी उकळली, ही अंडी ही बघा मच्छीची अंडी आहे ती. तर ती अंडी आहे ना, ही अंडी काय करणार मी टायगरला माझ्या आणि बाकीचे आहेत ना बाहेरचे त्यांना त्यांना पण देणार. टायगरला माझ्या लय आवडतात ती मच्छीची अंडी आणि तो खातो असं. तर ही मच्छी मी अशीच करत असते. असा माझा गावचा प्रवास आज संपूर्ण झालेला आहे आणि मी गावावरून आलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.